मूळ रूप आहे. या ट्रस्टच्या वतीने आम्ही हा दरवर्षीच्या मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला भोगीनिमित्त हा दीपोत्सव साजरा करत असतो आणि हा दीपोत्सव करत असताना दरवर्षी आम्ही या दिव्यांमध्ये एक हजार या संख्येने भर घालत असतो. हा दीपोत्सव करताना आमच्या मनात खूप खूप मोठी श्रद्धा असते आणि आम्ही या श्रद्धेना भक्तीच्या भक्तीच्या रूपाने हा दीपोत्सव करतो आणि ही ऊर्जा घेऊन आम्ही वर्षभर आम्ही वावरत असतो. हा सगळा सोहळा साजरा करत असताना आमच्या मनात असलेला आनंद आणि देवीसमोर केलेले हे नेत्रदीपक आणि नयन मन्य नयनरम्य असं हे रूप आम्ही आमच्या डोळ्यात साठवून ठेवत असतो. आणि हा सोहळा साजरा करत असताना आम्हाला अनेक दानशूर व्यक्तिमत्व सहकार्य करत असतात. तसेच मंदिर ट्रस्ट आणि अनेक ग्रामस्थांच्या सहकार्यातून हा दीपोत्सव उत्तरोत्तर असाच वाढत राहू ही मी आई जगदंबेचरणी प्रार्थना करीन आणि दीपोत्सव आनंदाने साजरा झाला त्याबद्दल सर्वांचे आभार मानीन. धन्यवाद.
शाकंभरी पौर्णिमेनिमित्त आज आपल्या सप्तशृंगी मातेचं मूळ रूप असलेल्या जगदंबा माता वणी येथे आज फळांची व फळेभाज्यांची, पालेभाज्यांची मोठी आरास आपण आज इथे संपन्न केलेली आहे. या मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला आपण भोगी असं म्हणत असतो. त्या भोगीनिमित्त शिर्डी येथील साकुरी शिव येथील शिवशक्ती मित्र मंडळ शिर्डी येथील दत्ता आसने यांच्या दिंडीचं प्रस्थान इथे झालेलं आहे. या दिंडीचं एक महत्त्व आहे की ते आज त्यांचं सोळावं वर्ष आहे. या वर सोळाव्या वर्षामध्ये त्यांनी एक पण केलेलं आहे की आम्ही दरवर्षी एक एक हजार दिवे वाढवत जाऊ. आज सोळा वर्ष असल्यानिमित्त त्यांनी आज सोळा हजार दिवे या पंचक्रोशीत लावले. त्याच्याबरोबर फटाक्यांची आतिषबाजी असेल, इलेक्ट्रॉनिक फायर असतील, त्यांनी हा जो देवी मंदिर परिसर आहे हा अतिशय उत्साहानिमित्त आणि उत्सवाचा आणि प्रेरणादायी आणि अतिशय थाटामाटात हा उत्सव साजरा केला.